प्रिय मराठी, तुझा आधार घेत सगळ्यांशी बोलणं होतं, पण तुझ्याशी कधी बोलणं होत नाही ग. चिडली असशील ना? सॉरी. अरे आता तर अजूनच चिडशील, माफ कर. पण काय करू ग, बोलताना आपसूक एखादा शब्द येतोच. ॲक्च्युली, बेसिकली, प्रॅक्टिकली, सॉरी हे इतकं पटकन येऊन जातं ना की कळतच नाही. कोणतीही भाषा ही नदीसारखी असते आणि दुर्दैवाने त्याची परिस्थितीही तशीच होते. अनेक अशुद्ध नाले येऊन त्याच्यात मिसळतात आणि ती दूषित होऊ लागते. आपलीच भाषा वापरताना लोक खजील का ग होत असतील? हां, वॉशरूम हा शब्द टॉपटिप वाटतो ना, हॅलो हाय मॉडर्न वाटतं. मग आमच्याच भाषेतले शब्द वापरणारे आम्हाला आमच्यातले वाटत नाहीत. हिंदी म्हणजे भारी वाटते ग, इंग्लिश पॉश वाटते. काय करणार, आमच्याच राज्यात आमची भाषा ऑप्शनला असते म्हणे. पोरं जर्मन, फ्रेंच, स्पॅनिश, अगदी चायनीजसुद्धा शिकतात, पण आपलीच भाषा शिकायला नाकं मुरडतात. इतकी सरकार आली पण कोणालाच कसं का नाही वाटलं की आपली भाषा अनिवार्य असावी, आपणच बोलून ती कसावी आणि अभिमानाने मिरवावी. हा, तशी थोडीफार जपतो बरं का आम्ही. टी शर्टवर कूल वाटतं ना, गाड्यांवर ट्रेंडी वाटतं, बाईकवर फेटे पगडी घालून रॅली झाल्यावर पिझ्झा बर्गर खाताना तर काय वाटतं सांगू. एवढं बास ना, अजून किती मराठी मराठी करणार? का ग रुसलीस काय? मुक्ताबाईंनी ज्ञानेश्वरांना ताटी उघडा हे मराठीत सांगितलं होतं. महाराजांनी स्वराज्याची शपथ ही मराठीत घेतली होती. तुकोबांनी अभंग हे मराठीत लिहिले होते. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे ही घोषणा मराठीत झाली होती. उठा, संघटित व्हा, संघर्ष करा हा नारा मराठीत दिला होता. बालगंधर्व मराठीत गाणी गायले. सावरकरांनी मराठीला नवनवीन शब्द दिले. मनाचे श्लोक हे मराठीत लिहिले गेले. नामदेवांनी आरत्या अभंग मराठीत लिहिल्या. इतक्या लोकांनी तुला समृद्ध केलं म्हणजे आमचंच कुठेतरी चुकतंय ना. <laughs> पण आमची चूक पोटात घालशील ना? तू आहेसच ग चांगली, म्हणूनच तर तुला मातृभाषा म्हणतो ना. <laughs> आईला जपायचंय ना, जपतो. तुझाच लाडका, तुझाच लेक.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी.